नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshmukh Career Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं मनस्वी स्वागत. मित्रांनो, आजच्या तासाला आपण मराठी शुद्ध लेखनातले काही शब्द पाहणार आहोत. त्यामध्ये बघा, पहिलं अर्थ अधिक ईक, म्हणजे दिलेल्या शब्दाला ईक प्रत्यय जोडत असताना त्या शब्दातील मूळ शब्दातील पहिलं अक्षर आणि दुसरं किंवा शेवटच्या अक्षरामध्ये काय बदल होतो ते आपण पाहूया. त्यामध्ये अ अ या स्वराचे रूपांतर पुढे जाऊन आ या स्वरात होईल. त्यानंतर दुसरं अक्षर जे आहे त्या दुसऱ्या अक्षरातील स्वराचा लोप होईल आणि ईक प्रत्यय त्याला जोडला जाईल. अशा प्रकारे अ चे आ झाले आणि शब्द तयार झाला बघा आर्थिक. दुसरा शब्द बघा तत्व अधिक ईक. आता तत्वमध्ये बघा त, मुद्दाम करून मी वेगवेगळ्या रंग वापरून इथं दाखवलेलं आहे. त, त मध्ये त अधिक अ आणि पुढे चालून या अ चे रूपांतर आ मध्ये होईल. त अधिक आ म्हणजे ता आणि ईक प्रत्यय या दुसऱ्या अक्षराला जोडला जाईल, तर शब्द तयार झाला तात्विक. तिसरा शब्द बघा धर्म अधिक ईक, म्हणजे धर्म मधलं ध, ध अधिक अ, अ चे रूपांतर आ मध्ये झाले. ईक प्रत्यय दुसऱ्या अक्षराला जोडला गेला. पहा, त्यातील स्वराचा लोप झाला आणि ई हा स्वर त्यामध्ये मिसळला, धार्मिक. संघ अधिक ईक, यामध्ये बघा बरं स अधिक अ अधिक अनुस्वार, तर मधल्या अ चा आ होईल, स अधिक आ अधिक अनुस्वार आणि ईक प्रत्यय दुसऱ्या अक्षराला जोडत असताना त्यातील अ चा लोप होईल, शब्द तयार झाला बघा सांघिक. सत्व अधिक ईक, त्यातील बघा बरं स अधिक अ याचे रूपांतर पुढे स अधिक आ आणि शेवटच्या अक्षरामध्ये ईक प्रत्यय जोडत असताना अ चा लोप होईल, शब्द तयार झाला सात्विक. अध्यात्म अधिक ईक, आता तीन अक्षरी शब्दांचा अभ्यास सुरू झाला बघा. अ या स्वराचे रूपांतर आ मध्ये झाले आणि शेवटचं अक्षर जे आहे म याच्यामध्ये ईक प्रत्यय जोडत असताना अ चा लोप होईल, बघा आध्यात्मिक. कल्पना अधिक ईक, क अधिक अ चे होईल क अधिक आ का. शेवटच्या अक्षरामध्ये ईक प्रत्यय जोडत असताना त्यातील आ चा लोप होईल आणि शब्द तयार होईल काल्पनिक. तत्काल अधिक ईक, त अधिक अ चे रूपांतर त अधिक आ मध्ये होईल आणि शेवटचं अक्षर जे ल आहे त्यातील अ चा लोप होऊन त्याला ईक प्रत्यय जोडला जाईल, शब्द तयार झाला बघा त च ता म्हणजे तात्कालिक.
प्रसंग अधिक ईक, त्यामध्ये बघा बरं प अधिक र अधिक अ, अ चे रूपांतर आ मध्ये होईल. प अधिक र अधिक आ म्हणजे प्रा, आणि ईक प्रत्यय जोडत असताना ग मधील अ चा लोप होईल, शब्द तयार झाला प्रासंगिक. मध्यम अधिक ईक, म, म अधिक अ चे रूपांतर म अधिक आ मध्ये झाले आणि शेवटच्या अक्षरातील म मधील अ चा लोप होऊन ईक प्रत्यय जोडत असताना शब्द तयार होईल माध्यमिक. शरीर अधिक ईक, आता शरीरमध्ये री दीर्घ वेलांटीमध्ये आहे बघा आणि श मध्ये अ मिसळलेलं आहे, त्या श मध्ये अ च होईल आ. शेवटी जे काही र आलेलं आहे त्या र मधलं अ चा लोप होईल आणि त्याला ईक प्रत्यय जोडत असताना शब्द तयार होईल बघा बरं शारीरिक. संसार अधिक ईक, सुरुवातीच्या अक्षरातील बघा बरं अ चे रूपांतर आ मध्ये होईल. स अधिक अ अधिक अनुस्वार, स अधिक आ अधिक अनुस्वार. ईक प्रत्यय जोडताना शेवटच्या अक्षरातील अ चा लोप होईल, शब्द तयार होईल सांसारिक. संस्कार अधिक ईक, पहिल्या अक्षरातील बघा स अधिक अ अधिक अनुस्वार, त्याचं रूपांतर होईल स अधिक आ अधिक अनुस्वार आणि शेवटी जे र आलेले आहे त्या र मधला अ चा लोप होईल आणि ईक प्रत्यय जोडला जाईल, शब्द तयार होईल सांस्कारिक. समाज अधिक ईक, समाजमधील स मधील अ चे रूपांतर आ मध्ये होईल, स अधिक आ. ज मधील अ चा लोप होईल आणि ईक प्रत्यय जोडत असताना शब्द होईल सामाजिक. समास अधिक ईक, यामधील सुरुवातीच्या अक्षरातील स मधील अ चे रूपांतर स अधिक आ मध्ये होईल आणि शेवटच्या स मधील अ चा लोप होऊन त्यामध्ये ईक प्रत्यय जोडत असताना सामासिक शब्द तयार होईल. समुद्र अधिक ईक, सुरुवातीच्या अक्षरातील स मधील अ चे रूपांतर स आ असं होईल आणि शेवटच्या अक्षरातील द्र मधील अ चा लोप होईल आणि त्याला ईक प्रत्यय जोडत असताना शब्द तयार होईल सामुद्रिक. समूह अधिक ईक, याच्यामध्ये मू लक्षात ठेवायचं दीर्घ उकारामध्ये आहे. स मधील अ चे रूपांतर इथे आ मध्ये झाले आणि शेवटी ह मधील अ चा लोप होऊन ईक प्रत्यय जोडत असताना सामूहिक. अनुवंश अधिक ईक, अनुवंशीमधील बघा अ चे रूपांतर इथे आ मध्ये झाले आणि शेवटच्या श मधील अ चा लोप होऊन ईक प्रत्यय जोडत असताना शब्द तयार होईल आनुवंशिक.
अनुषंग अधिक ईक यामध्ये सुरुवातीच्या अक्षरातील अ चे रूपांतर आ मध्ये झाले आणि शेवटी ग मधील अ चा लोप होऊन ईक प्रत्यय जोडत असताना शब्द तयार होईल आनुषंगिक. अलंकार अधिक ईक, अलंकार या शब्दातील अ चे रूपांतर इथे आ मध्ये होईल आणि शेवटच्या र मधील अ चे लोप होईल आणि ईक प्रत्यय जोडत असताना शब्द तयार होईल अलंकारिक. परंपरा अधिक ईक या शब्दातील बघा सुरुवातीच्या अक्षरातील प मधील अ चे रूपांतर आ मध्ये होईल आणि शेवटचं जे रा आहे त्यातील आ चा लोप होईल आणि ईक प्रत्यय जोडत असताना पारंपरिक हा शब्द बऱ्याच वेळेस परीक्षेला विचारलेला आहे. बरेच विद्यार्थी इथं पारंपरिक असं करायला जातात, तर तिसऱ्या अक्षरातील प मध्ये अ आहे एवढं लक्षात ठेवावे. परस्पर अधिक ईक यामधील प मधील अ चे रूपांतर आ मध्ये होईल आणि शेवटी र मधील अ चा लोप होईल आणि ईक प्रत्यय जोडत असताना पारस्परिक असा शब्द तयार होईल. परिवार अधिक ईक, परिवार शब्दातील प मधील अ चे रूपांतर आ मध्ये होईल आणि शेवटच्या र मधील अ चा लोप होईल आणि त्याला ईक प्रत्यय जोडत असताना शब्द तयार होईल पारिवारिक. संप्रदाय अधिक ईक या शब्दामध्ये बघा स अधिक अ अधिक अनुस्वार, स अधिक अ चे रूपांतर आ मध्ये होईल आणि अनुस्वार घ्यावा लागेल. संप्रदाय या शब्दातील य मधील अ चा लोप होईल आणि एक प्रत्यय जोडत असताना शब्द तयार होईल सांप्रदायिक. समुदाय अधिक ईक या शब्दामधील स मधील अ चे रूपांतर आ मध्ये होईल आणि शेवटच्या य मध्ये अ चा लोप होईल आणि एक प्रत्यय जोडत असताना शब्द तयार होईल सामुदायिक. सर्वकाल अधिक ईक या शब्दामध्ये बघा स मधील अ चे रूपांतर आ मध्ये होईल आणि शेवटी ल मधील अ चा लोप होईल, ईक प्रत्यय जोडत असताना शब्द तयार होईल सार्वकालिक. आता ईक प्रत्ययाच्या नंतर दुसरा नियम येतोय बघा, य प्रत्यय लावत असताना बघा नवीन हा शब्दातील वी हे नेहमी दीर्घ असते. नवीन अधिक य हे प्रत्यय जोडत असताना बघा न मधील अ चे रूपांतर आ मध्ये झाले आणि न मधील शेवटच्या न मधील अ चा लोप होईल आणि त्याला य प्रत्यय जोडला जाईल, शब्द तयार झाला नाविन्य. प्रवीण अधिक य याही शब्दामध्ये बघा बरं सुरुवातीच्या प्र मधील अ चे रूपांतर आ मध्ये होईल आणि प्रवीण मधील शेवटच्या न मधील अ चा लोप होईल आणि त्याला य प्रत्यय जोडला जाईल, शब्द तयार झाला प्रावीण्य. यातील वी नेहमी दीर्घ असते.
महात्मा अधिक य या शब्दामध्ये बघा, सुरुवातीच्या अक्षरातील म मधील अ चे रूपांतर आ मध्ये होईल आणि शेवटचा महात्मातला जे अक्षर आहे त्यातील आचा लोप होईल आणि त्याला य प्रत्यय जोडला जाईल, शब्द तयार होईल माहात्म्य. पश्चात अधिक त्य, त्य प्रत्यय जोडत असताना बघा बरं, पश्चात या शब्दामध्ये मुळातच शेवटी त अपूर्ण उच्चाराचे आहे आणि सुरुवातीच्या प मध्ये अ चे रूपांतर आ मध्ये होईल आणि त ला त जोडलं जाईल. बघा, पाश्चात्य असा शब्द तयार झाला. पश्चिम अधिक त्य प्रत्यय जोडत असताना बघा, प मधील अ चे रूपांतर आ मध्ये झाले आणि शेवटच्या अक्षरातील म मधील अ चे रूपांतर आ मध्ये होते आणि त्य प्रत्यय जोडल्यावर पाश्चिमात्य शब्द तयार होतो. जीव अधिक ईक यामधील बघा, ज मध्ये जे काही दीर्घई आलेले, मग ते ऱ्हस्वई असो का दीर्घई असो, पहिल्या अक्षरातील त्या ई चे रूपांतर ऐ मध्ये होते आणि व मधील अ चा लोप होईल, एक प्रत्यय जोडून त्याला शब्द तयार होईल जैविक. दीन अधिक ईक यामधील बघा, दीन मधील दी, द अधिक ऱ्हस्व ई, ऱ्हस्व ईचे रूपांतर ऐ मध्ये झाले आणि न मधील अ चा लोप होऊन त्याला इक प्रत्यय जोडत असताना शब्द तयार झाला दैनिक. बीज अधिक ईक यामधील पहिल्या अक्षरातील ब अधिक दीर्घ ई, दीर्घ ईचे रूपांतर ऐ मध्ये झाले आणि ज मधील अ चा लोप होऊन त्यामध्ये ईक प्रत्यय जोडले गेले, शब्द तयार झाला बैजिक. नीती अधिक ईक, न अधिक दीर्घ ई, दीर्घ ईचे रूपांतर ऐ मध्ये झाले. नीती शब्दातील त मधील ऱ्हस्व ईचा लोप झाला आणि त्यामध्ये ईक प्रत्यय जोडला गेला, शब्द तयार झाला नैतिक. द्विभाषा या पहिल्या अक्षरातील बघा बरं, द ऱ्हस्व ईचे रूपांतर ऐ मध्ये झाले आणि द्विभाषा या शब्दातील शा या अक्षरातील आचा लोप झाला आणि एक प्रत्यय जोडले गेले तर द्वैभाषिक शब्द तयार झाला. विवाह अधिक ईक या शब्दातील बघा, पहिल्या अक्षरातील व अधिक ऱ्हस्व ईचे रूपांतर ऐ मध्ये झाले आणि ह मधील अ चा लोप झाला, ईक प्रत्यय जोडून त्याचं वैवाहिक. इतिहास अधिक ईक यामधील ई चे रूपांतर ऐ मध्ये झाले आणि शेवटी स मधील अ चा लोप झाला, ईक प्रत्यय जोडत असताना ऐतिहासिक शब्द तयार झाला. धीर या शब्दाला य प्रत्यय जोडत असताना बघा, सुरुवातीच्या अक्षरातील दीर्घ ई चे रूपांतर ऐ मध्ये झाले आणि र मधील अ चा लोप झाला आणि य हे प्रत्यय जोडत असताना त्यावर रफार दिला गेला, धैर्य.
स्थिर अधिक य यामध्ये स्थिर मधील पहिल्या अक्षरातील ऱ्हस्व ईचे रूपांतर ऐ मध्ये झाले आणि र मधील अ चा लोप झाला आणि र हे रफाच्या रूपात य या प्रत्ययावर जोडले गेले. बघा, स्थैर्य. उष्ण अधिक ईक या शब्दातील बघा ऱ्हस्व उ चे रूपांतर औ मध्ये झाले आणि दुसऱ्या अक्षरातील श्न या अक्षरातील अ चा लोप झाला आणि त्याला ईक प्रत्यय जोडले गेले. शब्द तयार झाला औष्णिक. मुख अधिक ईक, पहिल्या अक्षरातील म अधिक उ, उ चे रूपांतर इथं औ मध्ये झाले आणि ख मधील अ चा लोप झाला, त्याला ईक प्रत्यय जोडले गेले, मौखिक. उद्योग अधिक ईक, उद्योग मधील उ चे रूपांतर औ मध्ये झाले आणि ग मधील अ चा लोप झाला, ईक प्रत्यय जोडले गेले, शब्द तयार झाला औद्योगिक. कुटुंब अधिक ईक, क अधिक ऱ्हस्व उ, ऱ्हस्व उ चे रूपांतर औ मध्ये झाले आणि ब मधील अ चा लोप झाला आणि त्याला ईक प्रत्यय जोडले गेले, शब्द तयार झाला कौटुंबिक. कौटुंबिक. पुराण अधिक ईक या शब्दातील बघा पहिल्या अक्षरातील प अधिक ऱ्हस्व उ चे रूपांतर औ मध्ये झाले आणि न मधील अ चा लोप झाला, ईक प्रत्यय जोडत असताना शब्द तयार झाला पौराणिक. भूगोल अधिक ईक, भूगोलचं नेहमी भू दीर्घ उकारामध्ये असते, दीर्घ उ चे रूपांतर औ मध्ये झाले आणि ल मधील अ चा लोप झाला, ईक प्रत्यय जोडत असताना शब्द तयार झाला भौगोलिक. क्रूर अधिक य, य प्रत्यय जोडत असताना बघा क्रूर या शब्दाला क्रूर मधील दीर्घ उ चे रूपांतर औ मध्ये झाले आणि र मधील अ चा लोप झाला आणि र रफाळच्या रूपात य प्रत्ययावर लिहिला जातो, क्रौर्य शब्द तयार झाला. शूर अधिक य या शब्दातील बघा श मधील दीर्घ उ चे रूपांतर औ मध्ये झाले आणि र मधील अ चा लोप झाला, र रफाळच्या रूपात य वर लिहिला गेला, शौर्य शब्द तयार झाला. सुंदर अधिक य प्रत्यय जोडत असताना बघा सुंदर मधील ऱ्हस्व उ चे रूपांतर इथं औ मध्ये झाले आणि र मधील अ चा लोप झाला, तो रफाळच्या रूपात य वर वापरला गेला, सौंदर्य. उदार अधिक य, उदार मधील उ चे रूपांतर औ मध्ये झाले, र मधील अ चा लोप झाला, र रफाळच्या रूपात य वर वापरला गेला, शब्द तयार झाला औदार्य. तत्काल अधिक ईन, आता बऱ्याच वेळेस बऱ्याच जणांचा गोंधळ होतो की तत्काल अधिक ईक आणि तत्काल अधिक ईन यामध्ये बघा तत्काल अधिक ईक मध्ये आपण पाहिले होते की त मधील अ चे रूपांतर आ मध्ये झाले होते. आता हाच नियम इथं लागू करायचा नाहीये, तर तत्काल मधील अ चे रूपांतर इथं अ मध्येच राहील, म्हणजे बदल होणारच नाहीये. शेवटी ल मधील अ चा लोप होईल आणि दीर्घ वेलांटी त्याला जोडली जाईल ईन प्रत्यय जोडत असताना. तत्कालीन, आता याला तात्कालीन नाही करायचं, तत्कालीन.
सर्वकाल अधिक ईन यामधील देखील स मधील अ चे रूपांतर अ मध्येच होईल, म्हणजे अ कायम राहील. ल मधील अ चा लोप होईल आणि त्यामध्ये इन प्रत्यय होत असताना शब्द तयार होईल सर्वकालीन. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आपण आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.